श्री स्वामी समर्थ. चला संध्याकाळचा स्वयंपाक करीत आहे मी आणि हा व्हिडिओ जे आहे ना उद्या येणार आहे तुम्हाला. आजची रेसिपी करणार आहे पत्तागोबीची भाजी, एकदम साधी सिंपल, तुम्ही मुलांना डब्यात सुद्धा देऊ शकता अशा पद्धतीने करणार आहे. चला तर अगोदर दाखवते मी, लोखंडाची कढई आहे आणि ही बघा किती चकाचक निघालेली आहे. कशाने घासले काय नाही ते सुद्धा सांगणार आहे. चला अगोदर मी भाजी करून घेते. तर स्वच्छ धुवून घेतली, दुपारीच घासलेली आहे पण एकदा धुवून घेतली. तेल गळायला, तेल गरम होऊ द्यायचं आहे. तयारी सगळी करून ठेवली आहे, काय काय टाकायचे ते दाखवते तुम्हाला सगळं टाकताना. पातळ कढई आहे आणि लोखंडाच्या कढईमध्ये भाजी केलेलं खूप चांगलं असतं. फक्त त्याच्यात जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर त्याचा गंज जे असते ना भाजीमध्ये उतरते लोखंडाचं. त्यामुळं हे बघा मी मोहरी टाकलेली आहे, हिंग टाकते थोडंसं. हिंग आपल्या मनावर असतं टाकायचं का नाही ते. मोहरी छान तडतडल्याच्या नंतर आपल्याला टाकायचं कांदा. सिंपल भाजी आहे, मुलं डब्यासाठी खातात तशा पद्धतीनं. कांदा घालून घेते. कांदा एकदम छान होऊ द्यायचा आहे, लाल बी नाही होऊ द्यायचा जास्त. घालूया लसण. लसणाने खूप छान वास येते, मस्त वास येते भाजीचा. आणि कांदा छान झालाय. आता टाकूया टोमॅटो. मसाले, हळद, लाल तिखट, चवीपुरतं मीठ. छान मिक्स करून घ्यायचे, शिजू द्यायचे टमाटर थोडं. आता टोमॅटो शिजलेला आहे, बाकी तर भाजीमध्ये शिजल्या जाते. आता याच्यामध्ये टाकते मी पत्ता गोबी, धुवून घेतलेली आहे, म्हणजे पाण्यातच आहे. हे बघा स्वच्छ असं. आणि दहा मिनिटात भाजी होते ही, एकदम झटकीपट. मुलांच्या डब्यासाठी सकाळी सकाळी घाई गडबडीत सुद्धा करता येते आणि खायला पण छान लागते अशी भाजी. ते मोठे मोठे पान पडले शिजताना चिरताना एकदम छान बघा रंग सुद्धा खूप छान आलेला आहे. आता याच्यामध्ये काय करायचं, खूप सारी कोथिंबीर टाकायची, छान लागते भाजी. थांबा थोडंसं. आता यामध्ये टाकते कोथिंबीर, धुवून घेतलेली बरं का. आज सध्या ना पावसाळ्याचा भाजीपाला खूप घाण यायला लागलाय, एरवी पण धुवूनच घेतला पाहिजे आणि पावसाळ्याचं तर दोन तीन पाण्यानं धुतला पाहिजे. येऊन चला भाजी तयार झालेली आहे दाखवते. आणि गरमीमुळं माझे खूप हाल व्हायला लागलेत.
हे बघू शकता, एकदम छान भाजी झालेली आहे आणि एकदम पाचच मिनिटात अशा पद्धतीनं तुम्ही डब्यातसुद्धा मुलांना सकाळी सकाळी देऊ शकता. खायला फार टेस्टी लागते. पत्तागोबीची भाजी मुलांना फार आवडते म्हणून त्यांनी आणलेली आता. आणि लोखंडाच्या कढईचे फायदे खूप आहेत. ज्यांच्या शरीरामध्ये रक्त कमी आहे त्यांनी हे लोखंडामध्ये शिजवून पदार्थ जर खाल्ले तर खूप चांगलं. स्टील आणि लोखंड सगळ्यात चांगलं असतं. नॉन विश <laughs> सॉरी नॉनस्टिक आणि ॲल्युमिनियमचे भांडे खूप घातक असतात शरीरासाठी, तर त्याच्यात तर खायलाच नाही पाहिजे. तर मी पण आता ॲल्युमिनियमच्या कढया आहेत ना हळूहळू कमी करणार आहे, लोखंडाच्या कढईतच करणार आहे. स्टील आणि लोखंडाच्या ह्याच्यामध्ये खूप फायदे असतात लोखंडाच्या खा कढईमध्ये खाल्लेले आणि लोखंडाच्या कढईतच खाल्ले पाहिजे. चला तर मग व्हिडिओला नक्की लाईक करायला विसरू नका बरं का. उद्या भेटूया. श्री स्वामी समर्थ. तुम्ही म्हणसाल की आत्ताच रेसिपी दाखवली ना आत्ताच ताई कुठं निघाल्या, तर रेसिपी रात्रीची होती आणि सकाळचा टाईम आहे हा. तर सकाळचे वाजले असतील दहा. तर मी चाललेली आहे गावाला. गावाला कुठं जात आहे तर डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे तिकडं जात आहे. शेलू गाव आहे परभणीपासून थोड्याच्या अंतरावर, म्हणजे बरंच लांब आहे. एक दीड तास लागलेला आहे आम्हाला जायला. आमची गाडी खूप छान आहे, आम्ही एकदम फास्ट गेलेलो आहो आणि रस्ता पण खूप छान होता. तर रोड छान होता. आता हे जवळपास आल्याच्या नंतर थोडासा रोड खराब झालेला होता, पण तुम्हाला सांगते वातावरण इतकं छान होतं ना, इतकं सुंदर वातावरण होतं ना, खूपच छान. आभाळ आलेलं होतं, मस्त छान वारं लागू लागलं. तुम्ही म्हणसाल फोर व्हीलर घरी आहे मग तुम्ही टू व्हीलरवर का बरं फिरता, तर तुम्हाला माहितीच आहे, अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की मला फोर व्हीलर सहन होत नाही. थोडं जरी दिवसभराचा कार्यक्रम होता आणि गरमीचे दिवस आहेत आणि जर गाडीमध्ये गेलं तर दिवस पूर्ण खराब होतो आपला. माझं डोकं दुखतंय, मान दुखते, मग मला मळमळ करतं, उलट्या होतात. त्यामुळं मी मोठ्या गाडीत गेलेली नाही. मला टू व्हीलरवरच प्रवास आवडतो आणि एकदम छान जातो आम्ही, सावकाश जातो, तसं काही नाही. कुठं थांबा वाटलं तर कुठं थांबतो पण पण जास्त काही मला त्रास होत नाही टू व्हीलरवर. मला फोर व्हीलरमध्ये खूपच त्रास होतो आहे. गोळी घेतली तरीही एक दीड तास तरी मला त्रास होतो. त्यामुळं मी म्हणलं फोर व्हीलर नको, आपण टू व्हीलरवरच जाऊया. आणि दोघंच जण जाणार होतो त्यामुळं. तर डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे आणि इतकं छान वातावरण, शेतामध्ये लोकं कामं करीत आहेत, कुठं नांगरत आहेत, कुठं खात टाकत आहेत, कुठं काही करीत आहेत. खूप छान खुरपूला खुरपुवायला सुद्धा होते लोकं, पण नाही का पाऊसच नाही आमच्या इकडच्या भागामध्ये. परभणीमध्ये तर पाऊसच नाही, अजिबात पाऊस पडना गेलाय. थोडासा सडाका येतोय जातोय, आभाळ येतो. आणि उन्हाचं म्हणलं तर ऊन खूप आहे आणि गरमी पण भरपूर आहे. आणखीन आमच्या बोरला सुद्धा पाणी वाढलेलं नाही. तर पाण्याची टंचाई तशी तर नाही, पण बोरला पाणी वाढलेलं नाही, कमी झालेलं आहे. आणि हा बघू शकता रस्ता कसा आहे, थोडासाच काही एक किलोमीटर असेल इतका खराब रस्ता होता, पण छान गेलोत आम्ही. चला तर आता आम्ही आलेलो आहेत गावामध्ये. ज्या गावाला जायचं होतं त्या गावामध्ये शेलू गाव आहे, तिथं आलेलो आहोत. आणि इथं थोडंसं इथं तिथं विचारून, आम्ही कधीच इकडे येत नाही जास्त, पाहुणे राहतात आमचे पण येत नाहीत आम्ही कधीच, आम्हाला बाहेर निघणंच होत नाही. पण आता असं कार्यक्रमाला वगैरे बोलवलं ना जाणंच लागतंय, तर आलेलो आहोत. मग आम्हाला जिथं कार्यक्रम होता ना ते तिथली माहिती घ्यायची होती, थोडंसं इथं तिथं थांबून विचारपूस केली आणि तिथं कार्यक्रमाला गेलेलो आहोत. पुढे छान प व्हिडिओ आहे, तुम्ही पहा. कार्यक्रमात छान मस्त गेम वगैरे घेतलेले आहेत. पहिलं काय जुन्या काळामध्ये काही होत नव्हतं, दहा एक सवासनी बोलवून ओंटी भरायचं झालं एवढंच राहत होतं. पण आता खूप आता बदल झालेला आहे, नवीन नवीन काही काही होत आहे. मस्त गेम वगैरे घेतात, डान्स करतात, खूप छान करतात. तर मी काही खाल्लेलं नव्हतं बघा, चहा बिस्किट खाल्लेली होती. मिस्टरने जेवण केलं होतं, कारण मी स्वयंपाक केलेला होता. मुलं आहेत घरी, त्यांच्यासाठी स्वयंपाक करून ठेवावाच लागतो. स्वयंपाक केलेला होता, पण मला नाही इतक्या सकाळी सकाळी जेवण जात नाही, त्यामुळे मी जेवत नाही. माझा बारा एकचा टाईम असतो, त्या टाईममध्ये मी जेवण करते. सकाळी इतक्या लवकर मी सगळ्यांना खायला नाश्ता वगैरे करून देते, पण मी स्वतः खात नाही, कारण मला सवय नाही इतक्या सकाळी नाश्ता वगैरे करायची. तर मी चहा बिस्किट खाऊन निघाले. तर इथं पाहू शकता आलोत आम्ही कार्यक्रमाला. मी खूप लवकर आले, साडे अकरा वाजता पोहोचले, बराच वेळ बसले. मग बाहेर गेलोत आम्ही, बाहेर जाऊन नाश्ता करून आलोत. आणि पाहू शकता इथं कार्यक्रमाला छान असं मस्त डान्स वगैरे करीत आहेत. कार्यक्रम सुरू झालेला आहे. आणि कार्यक्रम म्हणलं की सगळेजण व्हिडिओ करायचं, फोटो काढायचं, त्यांचं त्यांना स चालू असते सगळ्यांनी. मग मी पण म्हणलं कार्यक्रमाला तर गेले, तुम्ही म्हणसाल की ताई कार्यक्रमाला गेले आणि आम्हाला थोडंसंसुद्धा शेअर केलेलं नाही, त्यामुळे मी थोडंसं तुम्हाला शेअर केलेलं आहे. छान असं मस्त डान्स केलेला आहे. कोणतं गाणं होतं मला एवढं गाण्याची माहिती नाही, पण छान असं बाळाचंच गाणं होतं. तर हे बघा मी पण बसलेली आहे, खुर्चीवर बसलेली आहे मस्त. समोर काही लोक बसले आणि भरपूर पब्लिक होती. आणि यानंतर कार्यक्रम झाल्याच्या नंतर कार्यक्रम झाल्याच्या नंतर जेवण आहे. आणि मध्येच मध्येच खूप छान असे गेम पण घेत होते. सासा सुनाचे, मायलेकीचे बरेच काही गेम घेतलेले आहेत, पण आम्ही काही भाग घेतलेला नाही, कारण कंटाळा येत होता. बा लांब बसलेलो होतो आम्ही, लांबूनच शूट केलेला आहे मी. चला तर मग व्हिडिओ पूर्ण पहा.
अनिकेत, अनिरुद्ध, आशुतोष, अमृता, आंचल, अनिता, अनिरुद्ध, आदित्य, आदिनाथ.
इथं ना त्या ताई उभ्या आहेत ना, त्या ताई एक नाव देत होत्या, म्हणजे एक अक्षर देत होत्या. त्या अक्षरावर मुलाचे मुलीचे नावं सांगायचे होते. आणि एका ताईनं सांगितलेलं आहे सतरा का काय तर नावं सांगितले होते मुलाचे मुलीचे, तर त्यांना छान असं बक्षीस दिलेलं आहे. बक्षीस पण ठेवलेलं होतं, ज्यांनी कोणी जिंकले त्यांच्यासाठी बक्षीस होतं. पण आम्ही काय भाग घेतलेला नाही. मला एरीच आवडत नाही असं भाग वगैरे घेणं. तसं आम्ही नवरात्रामध्येच इथं खेळ खेळतो. आमच्या इथं जे देवी बसलेली असते ना तिथंच भाग घेतो, तिथं छान मजा येते. आणि इथं पाहुण्या रावण्यामध्ये काय नको वाटतं तसं काय करायला, तर जाऊ द्या. बऱ्याच जणीनं लेडीजनं भाग घेतलेला आहे, बक्षीस पण घेतलेलं आहे. एक आजीनं नाही का खूप हात भरून बांगड्या भरून आलेले होते.
झाले तीन, हिला महिने झाले तीन, हिच्या साडीला लावा पीन, बसली झुल्यात आणि खुद खुद हसते गालात. हिला महिने झाले चार, हिला महिने झाले चार, हिच्या मनाला आनंद फार, हिच्या मनाला आनंद फार, बसली झुल्यात आणि खुद खुद हसते गालात. हिला महिने झाले पाच, हिला महिने झाले.
हल्लीच्या मुली कुठं बांगड्या भरतात हातामध्ये, हात भरून बांगड्या भरत नाहीत. पण एक आजीनं खूप साऱ्या बांगड्या भरल्या होत्या. तिथं प्रश्न आला होता ज्यांच्या हातामध्ये बांगड्या खूप आहेत ना त्यांनी हात वर करा म्हणून, पण कोणाच्याच हातात एवढ्या माझ्या बांगड्या नव्हत्या, माझ्या पण नव्हत्या. त्या आजीनं हात वर केल्या, त्यांना बक्षीस दिलेलं आहे. असे खूप छान छान गेम घेतलेले आहेत. श्री स्वामी समर्थ. आणि झाला आता कार्यक्रम, माझं जेवण वगैरे करून झालेलं आहे आणि मी निघालेली आहे आता घरी. वापिस निघालोत आम्ही इथं ह्या रस्त्यामध्ये. आणि हे तुम्हाला घनदाट जंगल दाखवते. बाबळीचे झाडं असतात ना त्याचंच झाडं आहेत, ते निमून लागले होते. चोरं गिरं इथं जर मागं लागले तर पळता पण येत नाही. मी तर म्हणलं तुम्ही तरी पळसाल, पण मला तर पळताच येत नाही म्हणलं, कारण खूप दगडं आहेत इथं आणि रस्ता पण खूप भयानक होता. हा पाऊस यायलाय. पाऊस.
वाजले ह्याला.
साडेचार साडेचार.
श्री स्वामी समर्थ. शुभ संध्याकाळ सर्वांना. चला तर मग मी गावाहून आलेली आहे. गावाला गेले होते तर कुठं गेले होते, डोहाळे जेवणाचा कार्यक्रम होता तिकडं गेले होते. आता तिथून आलेली आहे. मी तिथं जेवण केलं पण त्यांनी केलं नव्हतं, त्याच्यामुळं त्यांना पोहे करून दिले आत्ता खायला. आणि माझं डोकं दुखायला लागले, त्याच्यामुळं मी चहा घ्यायला लागली. गाडीवर गेलतो आम्ही टू व्हीलरवर. वाटलं पाऊस येईल रस्त्यानं, भिजतोत काय की वाटलं, पण पाऊसच आला नाही. मला भिजायचं होतं पावसामध्ये, म्हणलं छान असं भिजूया. खूप जोरात ते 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 म्हणले जाता जाता पाऊस लागेल. मी म्हणलं लागू द्या, म्हणलं लागला तर मस्त कुठं तर गाडी लावून घरी जावं लागेल म्हणले. मी म्हणलं गाडी लावायची नाही, गाडीवरच मस्त भिजत भिजत जाऊया म्हणलं, काय हरकत नाही, लागला तर लागू द्या म्हणलं, पाऊस आला तर येऊ द्या. आलाच नाही. किती आभाळ आले, भयानक आभाळ आले, पण पावसात काय आलं नाही. उगं झिमझिम यायला लागलाय, थांबायलाय आणि गरमीनं हाल हाल व्हायला लागले तर. आणि आमच्या जिमीला इतकी खुशी झाली, एक दिवस जर घराच्या बाहेर गेलं ती परेशान होती, कुठं गेली काय नाही. आल्याबरोबर तर इतकी नाचली, अगोदर तर लुचली मला धरून, आणि नंतर जर नाचाली इकडं फिरायली इकडं फिरायली इकडं फिरायली, तिला आनंदी आनंद झाला मम्मा घरी आली म्हणून. तिला मी घरी नसल्यावर करमत नाही तिचं, त्यांना नाही बरं का, ते आम्ही दोघं सोबतच आलो, त्याच्याजवळ गेले नाही, मलाच लुचून लुचून परेशान. हे चष्मा काढला माझा, रुमाल काढला, परेशान केलं. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री सर्वांना. श्री गुरुदेव दत्त.